जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्म शास्त्र या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, काळूबाईच्या भक्तांचे आचरण कसे असावे, कालीच्या भक्तांचे आचरण कसे असावे या बाबतीत आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, ही माहिती शिवभक्तांसाठी, वैष्णवांसाठी, गणपतीची भक्ती करणाऱ्यांसाठी, मुसलमान जे असतील मित्र, अल्लाची भक्ती करणाऱ्यांसाठी, ख्रिश्चन असतील येशूची भक्ती करणाऱ्यांसाठी, सर्वांसाठीच आहे. आता मी त्यामुळं व्हिडिओ शक्यतो पूर्ण बघा. व्हिडिओ थोडासा मोठा राहील, परंतु पूर्ण पहा, कारण की मी भरपूर माहिती देण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. जशी जी मला आठवल, परमेश्वर जी प्रेरणा देईल की ती मी माहिती सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, <clears throat> सर्वप्रथम मी वारंवार देवीचं नाव का घेत असतो? तुम्ही म्हणताल की देवीचंच फक्त नाव का घेतो? तर मित्रांनो, मी देवीचा उपासक आहे. माझ्यासाठी परब्रह्म ही देवी आहे. जसं जी सूर्याच्या उपासकांसाठी जो सूर्याचं जे स्थान आहे तो सूर्याला परब्रह्म मानतो, तसं मी देवीला परब्रह्म मानतो, कालीला परब्रह्म मानतो, काळूबाईला परब्रह्म मानतो. गणपतीचे भक्त गणपतीला परब्रह्म मानतात, विष्णूचे भक्त विष्णूला परब्रह्म मानतात, अल्लाचे भक्त मुस्लिम बांधव अल्लाला परब्रह्म मानतात, येशू ख्रिस्ताचे भक्त येशूला परब्रह्म मानतात. ज्याप्रमाणे पाणी एकच असतं, परंतु त्याला कोणी जल म्हणतं, कोणी वॉटर म्हणतं, कोणी नीर म्हणतं, तसंच परब्रह्म हे एकच आहे, पण ते अनेक रूपाने पूजलं जातं. असं माझं मत नाही, भगवान रामकृष्णांचं मत आहे. आणि भगवान रामकृष्णांचं जे मत आहे मी तेच माझं मत आहे, कारण की माझे ते आदर आहेत, माझे ते आदरणीय आहेत, माझ्यासाठी ते काय म्हणतात दीपस्तंभ आहेत. मी त्यांनाच आदर्श डोळ्यापुढे ठेवून हे करतो आणि मला त्यांचं सगळे विचार पटतात. म्हणून मी हा जो व्हिडिओ बनवतो हा सगळ्या सर्व जाती धर्मातल्या सगळ्यांच्यासाठी बनवत आहे. तर मित्रांनो, काळूबाईच्या भक्तांचं आचरण म्हणजे देवीच्या भक्तांचं आचरण कसं असावं, म्हणजे ईश्वराची भक्ती करणाऱ्याचं आचरण कसं असावं या बाबतीत मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर भक्तांपाशी सर्वप्रथम पाहिजे विश्वास. विश्वास म्हणजे देव आहे त्याच्यावरती विश्वास, म्हणजे थोडक्यात देवी तुमचं पालनपोषण करते, तुम्हाला जन्म देते, उत्पत्ती स्थिती संहार तुमचा तीच स्वतः करत असते, ह्याच्यावरती तुमचा विश्वास पाहिजे. तुम्हाला जन्म देणारी म्हणजे तुमच्या जन्माचं कारण असणारी, जरी मातेने जरी तुम्हाला जन्म दिला असला, तुम्ही म्हणत असाल की देवाने कुठं जन्म दिला आहे, आईवडिलांनी जन्म दिला आहे, परंतु मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला सांगतो. लहान बाळकाला ज्या वेळेला आई जन्म देते त्यावेळेला तिच्यात जे प्रेम उत्पन्न होतं ते प्रेम येतं कुठून, कोण निर्माण करतं ते प्रेम? चिमणीला कोण बुद्धी देतं की चारा आणून पिल्लाच्या चोचीत घाल?
कोण देतं बुद्धी? आईला दूध कोण फोडतं? त्यांच्या जन्माच्या वेळेला त्यांच्यात कामशक्तीचा संचार कोण करतं? तुमच्या उत्पत्तीचं जे कारण आहे त्यात संचार कोण करतं? देवीच्या अष्टोत्तर शतनामात लिहिलेलं आहे बघा, कामाकर्षण रूपा कामपीठ निवासिनी. स्वतः काम हे सुद्धा देवीचं एक रूप आहे, पण धर्मयुक्त असेल तर, अधर्मयुक्त नाही. असं गीतेत पण श्रीकृष्णाने सांगितलंय की काम मी आहे परंतु धर्मयुक्त काम मी आहे म्हणून, असं गीतेत सुद्धा विभूती योगात श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे. आणि आमच्यासाठी कृष्ण आणि काली अभेद आहेत. तर मित्रांनो, तर माझ्या सांगण्याचा हेतू हा आहे की <clears throat> तुम्ही तुम्हाला जन्म देणारा, जन्माचं कारण असलेली जगदंबाच आहे. तुम्हाला तुमचं पालनपोषण करणारे सुद्धा जगदंबाच आहे. ती अख्ख्या अखिल ब्रह्मांडाचं पालनपोषण करत असती. आणि संहार म्हणजे जी शेवट तुमचा जे होतो अंत, तो सुद्धा ती जगदंबाच स्वतः करत असती. उत्पत्ती स्थिती संहार ही ती स्वतः करते. तिच्या व्यतिरिक्त तुमचं कुणीही पालनपोषण करायला ही नाही आहे आणि समर्थ नाही, आणि संहार सुद्धा करायला कोण समर्थ नाही. ह्या गोष्टी तुमचा अटळ विश्वास. हे एक लक्षात घ्या मित्रांनो, देवाला मानणे आणि देवावर विश्वास ठेवणे ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. नुसतं मानाय नुसतं म्हणून की आम्ही देवाला मानतो ही गोष्ट वेगळी आहे, आणि देवाला पूर्णपणे विश्वास ठेवणं ही गोष्ट वेगळी आहे. एकदम प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा ज्या वेळेला तुमच्यावरती भयंकर संकट येतात, आर्थिक, आरोग्याच्या, सामाजिक असे संकट येतात, त्यावेळेला सुद्धा तुमचा देवावरती जर विश्वास असेल तर त्याला म्हणायचं अटळ विश्वास, अभेद विश्वास. मित्रांनो, की ज्याप्रमाणे एखादं बालक लहान असतं आणि त्याचा वडील स्वतःच्या तोंडाला काहीतरी पांघरून घेऊन बागुल बुवा म्हणून त्याच्या पुढे येतो, पण पोरगं त्याला भेट नाही, कारण की पोराला माहीत असतं ह्याच्यामध्ये माझा बाप आहे, त्यामुळे ते हसतं. तर ज्या वेळेला संकट तुमच्या पुढे येईल त्यावेळेला ज्या वेळेला तुमच्या डोक्यात ही असेल की ही जगदंबा स्वतःच ही आपली परीक्षा घेण्यासाठी करती आपल्या बरोबर लीला, त्यावेळेला तुम्ही नाही भ्याणार ना. ह्याला म्हणायचं विश्वास. तर भक्तांपाशी पहिली गोष्ट देवावरती विश्वास असला पाहिजे आणि असं भावना त्याच्यामध्ये स्थिर राहायला पाहिजे की मी 24 तास माझ्या देवाचं लक्ष आहे, देव माझ्याकडे बघतोय. ही जर तुमच्याकडे भावना जर राहील, हे भावनेला लय महत्त्व आहे हो. तुम्ही एकांतामध्ये जरी असला तरी तुम्ही एकांतामध्ये काय चाळे करताय ती सुद्धा जगदंबा स्वतः बघत असते. तुम्हाला वाटत असते की कोण बघत नाही, पण देवीचं तुमच्यावर लक्ष आहे. ह्याची तो याला ही जी जाणीव ज्याच्यापाशी आहे त्याच्यापाशी विश्वास आहे मित्रांनो. जाणीव की बाबा आता मी अमकी तमकं मला बघाय कोण नाही, मग मी आता थोडंसं वाईट वागतो, परंतु जगदंबा बघती ना, ज्याला हे कळतं कुणी नाही बघत पण देवी बघती. तर मित्रांनो, ही विश्वास महत्त्वाचा आहे की तुमच्या सदा सर्वदा तिचं लक्ष आहे, अनंत डोळ्यांनी ती तुमच्याकडे बघती.
ह्या गोष्टी. आणि नुसतं शरीराकडेच नाही बघत, तर तुमच्या मनातल्या सुद्धा हालचाली ती बघत असते. अगदी मुंगीच्या पायात घुंगरू जरी बांधलं तरी सुद्धा त्याचा सुद्धा तिला आवाज येतो. अशी इतपत तिचा महिमा आहे. तर ह्याला म्हणायचं विश्वास. आता त्याच्यानंतरचा, आता ॲक्च्युली ह्या एका एका मुद्द्यावर एक एक दोन दोन तास बोलण्यासारखे हे विषय आहेत, पण मी आपलं थोडंसं आटापतं घेतो, लय मोठा व्हिडिओ होईल, तुम्ही बोर होताल. त्याच्यानंतरचा दुसरा विषय आहे भक्ती. आता भक्ती म्हणजे काय? भक्तीची अशी व्याख्या काही करू शकत नाही, कारण की भक्ती कुठल्या बी क्रियेला भक्ती मानता येईल. ॲक्च्युली परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी आपण जी काय खटाटोप करतो ती सर्व गोष्टी भक्ती अंतर्गत येतात. तुम्ही मंदिरात झाडलोट केली तरी सुद्धा ती भक्ती अंतर्गत येतं. तुम्ही मंदिरात रंगरंगोटी केली तरी सुद्धा ती भक्तीत येतं. तुम्ही परमेश्वराचं म्हणजे देवी स्वरूप समजून एखाद्या स्त्रीला समजा तुम्ही बघितलं नसतं त्याच्याकडे देवीचं स्वरूप आहे असं समजून, तरी सुद्धा ती भक्ती अंतर्गतच येतं. आलं का तुमच्या ध्यानात? तुम्ही नुसतं घरात जरी झाडलोट करत असाल, घर जरी झाडून काढत असाल आणि तुमच्या जर डोक्यात असेल की जगदंबा माझ्याकडे बघती आणि घर अस्वच्छ ठेवल्या देवीला काय वाटेल, देवी काय म्हणेल की किती घाण घर ठेवलंय, त्यामुळं देवीला वाईट वाटू नये, देवीला बरं वाटावं म्हणून तुम्ही जर घर झाडत असाल तर तुमचं घर झाडणं सुद्धा भक्ती आहे. तुमची भांडी घासणं, बाबा भांडी घासणं सुद्धा भक्ती आहे तुमचं. तुम्ही जर म्हणत असाल की भांडी स्वच्छ करू आपण आणि ह्या ताटात देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, ताट स्वच्छ झालं पाहिजे, देवाचा नैवेद्य बनवायचा आहे, ती भक्तीच झाली ना. तुम्ही जे स्वयंपाक करताय त्यातलं एक दोन घास तुम्ही देवीच्या नावाने तिथं ठेवलं तरी ती भक्तीच आहे. दिवा लावणं भक्ती आहे, उदबत्ती लावणं भक्ती आहे. भक्ती 9 विधा प्रकारची भक्ती आहे. श्रवण आहे, कीर्तन आहे, पादसेवन आहे. तुम्ही देवाचा महिमा ऐकला तरी ती भक्तीच आहे, देवाचा महिमा सांगितला तरी भक्तीच आहे, अर्चना केली तरी भक्तीच आहे, नमस्कार केला तरी भक्तीच आहे. असे भरपूर आहेत ते प्रकार. आणि अजून तुम्हाला सांगितलं तर हसा येईल, मुताई गेला तुम्ही तरी ती सुद्धा भक्तीच आहे, पण तुम्ही जसं देवाने सांगितलंय त्या पद्धतीने मुतला तर. म्हणजे उदाहरणार्थ की बाबा या ठिकाणी काही स्त्री आहेत, इथं नको लघवी करायला, जरा लांब जाऊन लघवी करू, हा तुमचा भाव तुमच्या मनात निर्माण झाला तरी ती सुद्धा ती भक्तीच आहे. का? तर तुमचा विचार शुद्ध आहे की बाबा आपण लांब जाऊन करू उगं. म्हणजे असं मला काय सांगायचं आहे की तुमच्या आचाराची प्रत्येक गोष्ट भक्ती आहे की जिथं तुम्हाला देवीचं स्मरण आहे आणि देवाने जे सांगितले त्या पद्धतीने तुम्ही वागताय, ही प्रत्येक गोष्ट भक्ती अंतर्गतच येते. तुमची प्रत्येक क्रिया भक्ती, अख्खं ब्रह्मांड तिने व्यापलेलं आहे. तर ही सर्व भक्ती अंतर्गतच गोष्टी आहेत. <clears throat> त्याच्यानंतर विषय आहे ज्ञान. तर ज्ञान म्हणजे काय? <clears throat> भक्तीच्या पोटी जे ज्ञानाची उत्पत्ती होती. ज्ञान म्हणजे काय चांगलं काय वाईट, काय पाप आहे काय पुण्य, याचं तुम्ही स्वतःच्या सत्सत विवेक बुद्धीने विचार करणं.
मी अमकी क्रिया करतोय, मग ही पापात अंतर्गत येईल का पुण्य अंतर्गत? तुमचं अंतर्मन सांगत असतं तुम्हाला की ह्या क्रियेत तर मला पाप लागणार आहे का पुण्य लागणार आहे. उदाहरणार्थ एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे लक्षात येतील मला काय बोलायचं ते. तुम्ही रस्त्याने चाललाय आणि 500ची नोट पडली खाली, तर 500ची नोट ती उचलली तुम्ही, तर ती पापात येईल का पुण्यात येईल? तर काही जण म्हणतील नाही ती पापात नाही येणार, ती पुण्यात येईल, कारण की ती कोणाचं पडलं तर आपल्याला माहिती नाही आणि ती रस्त्यावर तसंच जातील. ती नोट घेऊन तुम्ही खिशात घालताना इकडं तिकडे बघता कोणी बघितलंय का, म्हणजे ही चोरी आहे मित्रांनो. जी गोष्ट बघून तुम्हाला असं मागं पुढं बघावं लागतं ना की बाबा आपल्याला कोण बघतंय का, तर ती सगळी गोष्ट चोरी अंतर्गत येते. हे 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 समजून घ्या मला काय बोलायचं इथे, की बाबा ही गोष्ट चोरी अंतर्गत येते. आणि जी गोष्ट तुमचं जे अंतर्मन ज्या गोष्टीला विरोध करतं, सत्सत विवेक बुद्धी प्रत्येक पुरुषाच्या स्त्रीच्या आतमध्ये पाप पुरुष आणि पुण्यपुरुष असतो. पाप पुरुष पापाकडे खेचत असतो, पुण्यपुरुष पुण्याकडे खेचत असतो. आता बल कुणाचं जास्त कुणाचं कमी पडतं का पडतं त्याचा ते सांगेल मी तुम्हाला एखाद्या नंतर व्हिडिओमध्ये की पुण्यपुरुषाचं बल कसं वाढवायचं. त्याच्यानंतरचा विषय आहे जप. जप जप म्हणजे <clears throat> तुम्ही देवाचं ध्यान किती करताय, देवाचं स्मरण किती करताय, नामस्मरण चिंतन ही किती करताय, ह्या गोष्टीचं त्याला अत्यंत महत्त्व आहे. नामस्मरण आणि ध्यानाला प्रचंड महत्त्व आहे, कारण की नामस्मरणाने ध्यानाने बऱ्याचशा गोष्टी शुद्ध होतात आणि तुमचं ऑटोमॅटिक तुमची वृत्ती परब्रह्माशी एकरूप होण्यास चालू होतं. त्याच्यानंतरचा विषय असा आहे की आता हे झालं चरित्र. चरित्र म्हणजे काय की समाजामध्ये ज्याची निंदा केली जाईल असं तुम्ही आचरण नाही केलं पाहिजे. चरित्राचं एक सोपी व्याख्या तुम्हाला सांगतो. जगी निंदे ते सर्व सोडून द्यावे, जगी वंदे ते सर्व भावे करावे. ज्याची ज्याची निंदा होईल समाजामध्ये, जी जी गोष्ट तुम्ही चार चौघात पाच पंचात म्हणू शकत नाही की हे मी केलंय, ती गोष्ट करूच नका ना तुम्ही. संपला विषय. समजलं तुम्हाला चरित्र म्हणजे काय, की चार माणसात तुम्हाला म्हणता आलं पाहिजे की ही गोष्ट मी केली, मी हे केलेलं आहे, तर ती गोष्ट तुम्ही करा. आणि जी गोष्ट अशी गोष्टच करू नका की चार लोकात तुम्हाला सांगताच येणार नाही की मी हे केलंय म्हणून. हे समजलं का तुम्हाला? तर जी गोष्ट केल्यानंतर तुम्हाला समाजामध्ये मानहानी होईल, तुमची ग्लानी तुम्हाला होईल, त्या सर्व गोष्टी तुम्ही काय करू नका. ज्या गोष्टी केल्याने तुमचं नाव होईल, कीर्ती होईल, तुम्हाला कोण दोष आरोप करणार नाही, तर ती गोष्ट तुम्ही हे करा. आता तुम्ही असं म्हणताल की समाजात चांगलं वागलं तरी लोक वाईट म्हणतात आणि वाईट वागलं तरी चांगलं मानणारे लोक आहेत, समाज दोन्ही बाजूने बोलतो. पण मित्रांनो, ह्या वेळेला शास्त्राचा आधार घ्यावा लागतो की वेद काय सांगतात, शास्त्र काय सांगतं, शास्त्रात काय सांगितलं हे प्रमाण. कारण की समाज तर दोन्हीला नावं ठेवतो, परंतु चांगल्या लोकांनी तुम्हाला नाही नावं ठेवलं पाहिजे. वाईट लोकांनी नावं ठेवलं तर ते ठेवू द्या, त्यांना सवयच आहे. पण चांगल्या लोकांनी तुम्हाला जी वेदांना शास्त्रांना मानणारे तर त्यांनी तुम्हाला नाही नावं ठेवलं पाहिजे. हा असा अर्थ तुम्ही या ठिकाणी घ्या, कारण की समाज थोडासा दुतोंडी पण असतो.
तसं बघायला गेलं तर रावणाला सुद्धा नावाजणारा समाज आहे, रामाची सुद्धा निंदा करणारा समाज आहे. रावणाला सुद्धा देव मानणारी लोक आहेत. आता रावणाला कोण देव मानतं ती पण मी तुम्हाला सांगतो. रावणाला मानणारी लोक ती आहेत की ज्यांना असं वाटतं परस्त्रीबद्दल ज्यांच्या मनात आसक्ती असते आणि त्यांना वाटतं आम्ही थोडीफार देवाची भक्ती करतोय, शंकराची भक्ती करतोय, रावण एवढा शंकराचा भक्त होता आणि तरीसुद्धा परस्त्रीचा त्याला नाद होता, पण तो श्रेष्ठ होता. म्हणजे ते त्यातल्या दुर्गुणाकडे बघत नाहीत, फक्त गुणाकडे बघतात. परंतु अशी लोकं रावणाला आदर्श मानतात, कारण की त्यांना रावणासारखं वागायची इच्छा असते मनामध्ये. तर जे कोणी रामाला मानतो तो कधीच असं आचरण करणार नाही, कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये आचरणाला मानलं जातं जास्त, चरित्राची पूजा केली जाते. तर मला काय म्हणायचं आहे की चरित्र ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, की जेणेकरून तुम्ही कलंकित करू नका स्वतःचं चरित्र. तुम्ही ज्या देवतेची भक्ती करताय त्या देवतेला सुद्धा कलंक लागतो. एक चरित्राचा अजून एक तुम्हाला सांगतो. <clears throat> ज्या वेळेला तुम्ही जप साधना करत असताना, साधना जप वगैरे करता तुम्ही, तपश्चर्या तुमची वाढती, त्यावेळेला तुमची जी इष्टदेवता असते ती शक्तींना आदेश करत असते की माझा हा भक्त आहे, अत्यंत मनापासून भक्ती करतोय, ध्यान चिंतन करतोय, चिंतन करतोय, तपोबल ह्याचं प्रचंड आहे, तर त्याला सगळ्यांनी नमस्कार करा. मग तुम्हाला जरी माहिती नसलं तरी सूक्ष्मशक्ती तुम्ही जाता येता दिसला तुम्ही की उठून नमस्कार करतात तुम्हाला, त्यांना त्या तसं करावं लागतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या ठिकाणी स्मशानाच्या तिथनं गेला तर स्मशानातल्या जेवढ्याची शक्तीच प्रेत पिशाचे जे कोणी असतील तर तुम्हाला बघून त्यांना नमस्कार करावा लागतो. योगिन्या म्हणजे देवीचे जे काय असतील ते त्यात तुम्हाला इज्जत राहते. तर ह्या शक्तींना काय एक प्रकारचा अहंकार पण असतो. ते काय म्हणतात की ह्याला आम्ही नमस्कार कशाला करायचा, म्हणजे त्यांना तो थोडंसं त्यांना कमीपणा वाटतो त्यामध्ये. मग ते काय करतात, तुम्हाला पापाकडे प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करतात आणि तुमच्या हातनं तुम्हाला असं चान्सेसच देतात की तुम्ही पाप करू शकता, तुम्हाला संधी उपलब्ध करून देतात. आणि त्या ज्या टायमिंगला तुम्ही पाप करता त्या टायमिंगला तुमच्या हातनं पाप घडून गेल्यानंतरनं तुमच्या इष्टदेवतेला ते जाऊन सांगतात, दाखवतात, बघ तुझा भक्त काय करतोय आणि ह्याला आम्ही नमस्कार करायचा. संपला विषय तुमचा, तुमचं क्रेडिट कमी होतं. आणि ज्यावेळेला तुम्ही जर तसं पाप करत नाही त्यावेळेला तुम्ही सांगितलेला आदेश त्यांना ऐकावं लागतो. तुम्हाला नमस्कार करतात, तुमच्यापेक्षा कमीच झाले ना ती, मग तुमचा आदेशाचं उल्लंघन ते करू शकत नाहीत. ह्यासाठी परीक्षा घेतल्या जातात, योगिन्या देवीच्या परीक्षा घेतात, <clears throat> तुमच्यापाशी मोहाचे क्षण उत्पन्न करणार वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात तिथं. तर तुम्ही फसला नाही पाहिजे, तुम्ही चरित्र तुम्ही मार्गावरून भरकटला नाही पाहिजे. उलट तुम्ही देवीला प्रार्थना केलीच पाहिजे की जगदंबा आम्हाला सरळ रस्त्याने ने, पापाच्या रस्त्याने आम्हाला काय जाऊ देऊ नको. आता त्याच्यानंतरचा एक विषय ह्याच्या पुढचा, आता हे तर तुम्हाला मी सांगितलं की बाबा चरित्र कसं असलं पाहिजे की जगी वंदे सर्व भावे करावे, जगी निंदे सर्व सोडून द्यावे. ह्याच्यावर तुम्ही समजून जा की काय करायचे काय नाही. कारण की दत्तात्रय महाराजांनी जे मनाला जे गुरु केले, एकनाथी भागवतमध्ये उल्लेख आहे की मनाला दत्त महाराजांनी गुरु केले. का केले की मन हे गुरु आहे, मन बरोबर तुम्हाला सगळं सांगतं की काय चांगलं काय वाईट. बाकीच्यांनी नंतर सांगायचं, मन आधीच सांगतं तुम्हाला.
तर <clears throat> ह्याच्यानंतरचा विषय असा आहे की तुम्ही भक्ती कशासाठी करताय. आता भक्ती कशासाठी करताय म्हणजे आता सगळ्यात अधपतन होणारी तीन माणसं आहेत. तिघा जणांचं अधपतन डेफिनेट होणार आहे. तीन तर कोणाकोणाचं होणार आहे की ज्याला जो भक्तीच करत नाही, ज्याला ज्ञान बी नाही, त्याचं तर अधपतन होणारच आहे. कारण की त्याला ज्ञान बी नाही, भक्ती नाही, त्याला तो अधपतनाला जाणार आहे. त्याच्यापेक्षा थोड्या जास्त प्रमाणात अधपतन कोणाचं होणार आहे की ज्याच्यापाशी ज्ञान आहे, ज्याच्यापाशी ज्ञान आहे पण तो भक्ती करत नाही, काय मार्ग करत नाही, फक्त नॉलेज आहे, माहिती त्याला, पण तो करत नाही. म्हणजे जाणीवपूर्वक केलेला गुन्हा त्याच्या अंतर्गत तो येतो, त्याला थोडीशी जास्त शिक्षा आहे. आणि तिसरा एक प्रकार आहे, त्याचा अधपतन डेफिनेट आहे की तो भक्ती करतोय, ज्ञान पण आहे काय, पण भक्ती बी करतोय, पण तो कशासाठी करतोय की लोकांनी मला चांगलं म्हणावं, लोकांनी म्हणावं काय हा लय मोठा परमभक्त आहे, लोकांनी त्याची स्तुती करावं म्हणून तो भक्ती करतोय. कोणासाठी? देवीसाठी नाही, लोकांना दाखवायसाठी की बघा किती मोठा देवीचा भक्त आहे. तर ते त्याचं पण डेफिनेट अधपतन होणार आहे, कारण की त्याने देवीसाठी नाही केलेलं ना, त्याने तर लोकांना दाखवायसाठी केलंय. मग लोकांनी त्याची स्तुती केली, मिळलं ना त्याला त्याचं फळ. देवीकडून काय फळ मिळायचं त्याला? त्याने लोकांसाठी केले, लोकांना दाखवायसाठी केले. एकनाथी भागवतमध्ये अजून एक मी वाचलंय बघा की तुम्ही भजनं म्हणत असताना, भजनं किंवा तुम्ही एका आता देवी भक्तात देवी गाणी सुद्धा म्हणतात, तर तुम्ही देवीने ऐकावं म्हणून म्हणताय का लोकांनी ऐकून तुमची स्तुती करावं म्हणून म्हणताय? ह्या बी गोष्टीकडे देवाचं लक्ष असतं की तुम्ही कशासाठी करताय. देवी तुमच्या अंतर्मनात बघत असते की तुम्ही कशासाठी करताय, तुम्ही कुणासाठी मानताय. तुम्ही जर देवीला समोर ठेवून जर देवी माझी स्तुती ऐकावी म्हणून जर तुम्ही म्हणत असाल तर ते डेफिनेट तुमचं परमपुण्य आहे, त्याला त्याच्या पुण्याची गणनाच नाही, कुणीच करू शकत नाही. भजन तुम्ही करत असाल विठ्ठलासाठी, कृष्णासाठी, रामासाठी, आणि जर रामाने ऐकावं म्हणून जर तुम्ही करत असाल तर तुमच्या पुण्याची गणनाच नाही. पण जर तुम्ही जर का लोकांनी ऐकावं आणि लोकांनी म्हणावं तुम्हाला की काय सुंदर आवाज आहे, हा या उद्देशाने जर तुम्ही म्हणत असाल तर तुमचं जे गाणं आहे ना ते गाढवाच्या भुकण्याप्रमाणे देव समजतो. हे मला यातनं सांगायचे. तर ही सुद्धा डेफिनेट अधपतनाला जाण्याचं चिन्ह आहे, कारण की त्याचं काय फळ नाही, कारण की ते दांभिक दंभ या अंतर्गत ह्या गोष्टी येतात. आता त्याच्यानंतरचं आचरणाचं एक म्हणजे काय असावं की आता हे जे तुम्हाला जी माहिती आहे की या गोष्टी की बाबा कशी भक्ती केली पाहिजे, कसं कशा पद्धतीने वागलं पाहिजे, कसं काय, हे तुम्ही कुणाला तरी सांगा, कमीत कमी 3-4 लोकांना तरी सांगा की बाबा समजून, की कुणाला बळच नाही सांगायचं, की जे विचरल, की ज्याला खरंच भक्ती करायची इच्छा आहे पण त्याला माहिती नाही, तर तुमच्यापाशी जेवढं ज्ञान आहे ना तेवढं तुम्ही त्याला द्या. फक्त विचित्र असं काय ज्ञान देऊ नका की त्याचं फसल तो.
भक्तिमार्गाचंच ज्ञान द्या. त्याचे साईड इफेक्ट नाही, आयुर्वेदिक असल्यासारखं आहे ते. उगाच मग काहीतरी व तांत्रिक फिंत्रिक काहीतरी तुम्ही करायला लावताल त्याला, तसलं काय करू नका. फक्त त्याला नामस्मरण, ध्यान कर, चिंतन कर, बाबा साधू संतांची चरित्र वाच, ह्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. तर मी जी आत्ता जी माहिती सांगितली ती प्रत्येकाने आपापल्या इष्टदेवतेच्या बाबतीत ग्राह्य धरा. म्हणजे त्या तुमची जी देवता आहे, मी सांगितले जी आत्ता माहिती पूर्ण, मी स्वतः काय ब्रह्मदेव नाही, परंतु जेवढं माझ्या वाचले, मला जेवढं समजले त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही शंकराला मानत असाल तर शंकरासाठी आचरण असं ठेवा, कृष्णाला मानत असाल तर कृष्णासाठी परब्रह्म मानून असं ठेवा, कालीला मानत असाल तर तिला ब्रह्म परब्रह्म मानून तिच्या प्रित्यर्थ असं आचरण ठेवा. अल्लाला मानत असाल, मुस्लिम बांधव असतील, अल्लाला असं मानत असाल तर अल्लाला डोळ्यासमोर ठेवून तुम्ही असं आचरण करा. येशूला मानत असाल तर येशूला पुढं ठेवून असं म्हणा, कारण की आम्ही सगळ्या धर्मातल्या सगळे देव हे एकच आहेत असंच मानतो. कारण की माझे गुरु रामकृष्ण परमहंस म्हणजे त्यांचंही सांगणं आहे की परमेश्वर एक आहे, त्याची ही सगळी रूपं आहेत. आता तुम्ही नसताल मानत असाल ते मला माहीत नाही, पण मी मानतो. बरं, हे झाला आजचा विषय. तर आचरण कसं असावं, मला एका माझी बहीण आहे एक मानलेली, कांचन कुलकर्णी म्हणून, तर तिने मला प्रश्न विचारला होता की प्रवीण भाऊ म्हणले देवी भक्तांचं आचरण कसं असावं ह्याच्याबाबत एक व्हिडिओ बनव, म्हणून तिच्या विनंतीला मान ठेवून मी हे आजचा व्हिडिओ बनवला आहे. तर ह्याचं श्रेय त्या कांचनलाच आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर बरेच जण म्हणतात नंबर आता एवढं हे केलं, पण नंबर तुम्हाला सांगतो 8668277078 हा माझा मोबाईल नंबर आहे. ह्याला व्हॉट्सअप तुम्ही मेसेज करू शकता. परत एकदा नंबर सांगतो, 8668277078. याला व्हॉट्सअपला जर तुम्हाला काय मेसेज करायचा असेल तर तुम्ही मेसेज करू शकता, पण फक्त टाईमपास म्हणून मेसेज करू नका. जर तुम्हाला काही विचारायचं असेल तरच मेसेज करा, कारण की मी जास्त मोकळा वेळ असा व्यर्थ घालवायसाठी माझ्यापाशी टाईम नसतो. तर धन्यवाद.